जय महाराष्ट्र मित्रांनो, Nikhil Fitness Club या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. महानिर्मितीमध्ये टेक्निशियन पदाची मेगा भरती निघालेली आहे मित्रांनो. त्याची पात्रता सांगायची झाली तर मित्रांनो फक्त दहावी आणि I T I electrician आहे. तर हा चान्स तुम्ही गमवू नका. पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पहा. त्याची लास्ट डेट ही जवळ आलेली आहे मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. तर चला आपण वेळ न वाया घालता आपण लगेच जॉब अपडेट घेऊया. महानिर्मिती टेक्निशियन भरती दोन हजार चोवीस. पदाचे नाव हे मित्रांनो टेक्निशियन आहे. पदसंख्या ही आठशे पदे रिक्त आहेत. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्र आहे मित्रांनो. शैक्षणिक पात्रता ही I T I उत्तीर्ण आहे. वय मर्यादा ही अठरा ते अडतीस वर्ष आहे. परीक्षा फीस मित्रांनो इतर सर्वांसाठी पाचशे रुपये, एस सी एस टी आणि पी डब्ल्यू डी बी साठी तीनशे रुपये आहे. अर्ज पद्धत ही मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. महानिर्मिती टेक्निशियन भरती दोन हजार चोवीससाठी टेक्निशियन पदाच्या या आठशे जागेसाठी शैक्षणिक पात्रता पात्रता मित्रांनो I T I, N C T V T, M S C T V T आणि सी ओ ईमधील व्यवसाय ट्रेड. महानिर्मिती भरती अर्ज प्रक्रिया तुम्हाला कशी करायची आहे ती व्यवस्थितरित्या हा व्हिडिओ स्किप न करता पहा. सर्वात आधी मित्रांनो तुम्हाला खाली दिलेल्या ऑनलाईन अर्ज लिंकवरती क्लिक करून ऑनलाईन अर्ज वेबसाईटवरती पोहोचायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशनचं ऑप्शन दिसेल, त्याला क्लिक करून तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक फॉर्म ये येणार आहे. त्या फॉर्ममध्ये सर्व महत्त्वाच्या माहिती भरण्यासाठी रिक्त जागा असतील. या रिक्त जागेमध्ये तुम्हाला सर्व अचूकपणे भरायचे आहे. त्या ठिकाणी कोणतीही खोटी माहिती मित्रांनो भरू नका, जेणेकरून आपला अर्ज यशस्वीरित्या स्वीकार स्वीकारण्यात येईल. या ठिकाणी तुम्हाला email I D, mobile number व इतर माहिती भरायची भरण्यासाठी रिक्त जागा असू शकते. रिक्त जागा असल्यास तुम्हाला त्या ठिकाणी email I D, phone number भरायचा आहे. फॉर्म भरताना तुम्हाला जर कोणतीही अडचण आली तर तुम्ही पी डी एफ जाहिरात वाचू शकता. त्या पी डी एफ जाहिरातीमध्ये संपूर्ण माहिती सविस्तरपणे दिलेली आहे. किंवा मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल तर तुम्ही आपल्या जवळच्या ऑनलाईन सेवा केंद्रामध्ये जाऊन अर्ज भरा. त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज व्यवस्थितपणे भरून मिळेल. अर्ज करून झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला परीक्षा संबंधित इतर सर्व माहिती ईमेल माध्यमातून दिली जाईल. त्यानंतर तुम्हाला हॉल तिकीटसुद्धा ईमेलच्या माध्यमातून डाउनलोड करता येणार आहे. अर्ज करून झाल्यास मित्रांनो तुम्हाला एक वेळेस पूर्ण भरलेली माहिती तपासायची आहे. मग माहिती तपासून खात्री केल्याच्या नंतर तुम्ही अर्ज सबमिट करू शकता. अशा रीती तुम्ही फॉर्म भरायचा आहे. जय हिंद, जय भारत.